श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर पितृपक्षाला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. तर 7 तारखेपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि ती 21 सप्टेंबरपर्यंत आपली पितृपक्ष आहे. आणि या पितृपक्षामध्ये आपल्याला पितरांची भरभरून सेवा करायची असते, त्यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला घ्यायचा असतो. कारण पितरांमुळेच आपण आज पृथ्वीतलावरती आहोत, त्यांचे आपल्याला आभार मानायचे आहेत. तर प्रत्येकांना माहितीच आहे की या पितृपक्षामध्ये आपले पितृ हे पृथ्वीतलावर आलेले असतात, पण ते आपल्या घरामध्ये येत नसतात, तर ते आपल्या दारामध्ये असतात असंही म्हणलं जातं धार्मिक. त्यामुळे आपल्या पितरांना तृप्त करणं तितकंच महत्त्वाचं आहे. पितरांच्या ज्या ज्या सेवा आहेत त्यासुद्धा आपल्याला या काळामध्ये करायच्या आहेत. तर पितृदोष जर असेल ती आपल्याला मोठ्या मोठ्या संकटांना सामोरे जावं लागतं, हे प्रत्येकांना माहितीच आहे. तरी बघा थोडक्यात सांगते. बघा, काही काही वेळेस असं होतं की मुलामध्ये मुलीमध्ये काहीही दोष नसताना, सगळं व्यवस्थित असताना त्यांची लग्न जमत नसतात. तसंच म्हणजे नवरा बायकोमध्ये व्यवस्थित आहे सगळं, तरीसुद्धा ते यांची ट्रीटमेंट चालू असतं, सगळं व्यवस्थित असतं, तरी त्यांना मूलबाळ होत नसतं. जरी ते गर्भवती राहिल्या तर त्यांचं गर्भ टिकत नसतं. आणि बघा, नवरा बायकोंचं व्यवस्थित पटत नसतं, घरात नेहमी कटकटी, भांडणं अशा गोष्टी होत असतात. त्याचबरोबर आपली मुलं वाईट मार्गाला लागलेली असतात, मुलं आपलं काहीच ऐकत नसतात, नेहमी आजारपण येणं, नेहमी आपल्याला आजारी असल्यासारखं वाटणं, कोणत्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये सुरळीत होत नसतात. त्याचमुळे तुम्ही बरेच वेगवेगळे उपाय आहेत, मोठमोठे उपाय आहेत पितृदोष दूर करण्यासाठी, पण तुम्ही या 15 दिवसामध्ये पितरांची श्रद्धेने आणि मनापासून जर तुम्ही सेवा केला तर तुमचा मोठ्यातला मोठा पितृदोष हा दूर होतो. तर बघा, त्यातलीच एक सेवा मी आज सांगणार आहे. तर सेवा कोणती आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पितृपक्षामध्ये तुम्ही ऑलरेडी आता बरेच जण पितरांची सेवा करायला सुरुवात सुद्धा केलेली असेल. बऱ्याच जणांना काही गोष्टी माहिती नसतील, तर त्यांनी जेव्हा केव्हा हा कळेल तुम्हाला की ह्या पितृपक्षामध्ये पितरांची सेवा करायची असते, तर त्यांनी तुम्हाला जेवढे दिवस जमतील, म्हणजे समजा तुमच्यासमोर हा व्हिडिओ आता 2-3 दिवसांनी आला, म्हणजे पुढचे जेवढे दिवस असतील 21 तारखेपर्यंत तेवढे दिवस आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. पितरांची तुम्ही सेवा केलात, तुम्ही पितरांची सेवा, बऱ्याच जणांचा अनुभव आहे, माझा सुद्धा अनुभव आहे की पितरांची आपण जशी जशी सेवा करतो तसे तसे आपल्या आयुष्यामधील बऱ्याच अडचणी दूर होतात. आणि त्या अडचणी कधी आणि कशा दूर झाल्या ते सुद्धा आपल्याला कळत नाही. घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं. त्याचबरोबर बघा, एखाद्या व्यक्ती आपल्या घरातील उगीच चिडचिडपणा करत असतील, नेहमी म्हणजे रागावत असतील आपल्यावर त्यांच्यामध्ये सुद्धा बदल होतो. म्हणजे घरातील प्रत्येक व्यक्तीवर त्याचा सकारात्मक बदल होत असतो. त्यांच्या आयुष्यातील बऱ्याच गोष्टी, बऱ्याच अडचणी ह्या सुद्धा दूर होत असतात. प्रत्येकाने ही सेवा करायला पाहिजे. म्हणजे समजा घरातील बघा पुरुष असू द्या, स्त्री असू द्या, प्रत्येकाने ही सेवा केलीच पाहिजे. पण घरातल्या ॲटलिस्ट एका व्यक्तीने तरी पितरांची सेवा ही रोज नित्यनियमाने केली पाहिजे या 15 दिवसामध्ये तरी. त्यातलीच बघा एक महत्त्वाची सेवा आहे, ते म्हणजे आपल्याला रोज आपल्या पितरांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा आपल्याला 2 वेळेस प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला दिवा एकदा प्रज्वलित करायचा आहे आणि एक संध्याकाळच्या वेळेस 6 ते 6:30 या वेळेमध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर दिवा प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला दक्षिण दिशा लागणार आहे. आपल्या घरातील कोणतीही दक्षिण दिशा असू द्या, तर तिथे आपल्याला एक पाट मांडायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ब्लाऊज पीस वगैरे काहीही अंतरायचं नाहीये. तर आपल्याला त्याच्यावरती गहू ठेवायचे आहेत. आता तुम्ही 1.25 किलो गहू ठेवलात तर अतिउत्तम, किंवा आपल्याला 1.25 वाटी, 1.25 ग्लास सुद्धा आपण गहू ठेवू शकतो किंवा 1.25 मूठ आपल्याला गहू त्या पाटावरती ठेवायचे आहेत आणि आपल्याला तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर यासाठी बघा आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. म्हणजे ती शक्यतो मातीची पंती ही न वापरलेली असावी, एक नवीन मातीची पंती आपल्याला घ्यायची आहे. किंवा बघा तुम्ही घरातील एखादा तुमच्याकडे जो म्हणजे निरांजन वगैरे असेल ते घेतला तरी चालेल, पण ते आपल्याला म्हणजे 15 दिवसानंतर आपल्याला विसर्जित करायचं असतो. मग तुमची ती विसर्जित म्हणजे तुम्ही करू शकत असाल निरांजन तर तुम्ही निरांजन सुद्धा घेऊ शकतात. किंवा या पंतीमध्ये आपल्याला म्हणजे 2 वाती घालायच्या नाही तर एकेरी वात आपल्याला या पंतीमध्ये घालायची आहे आणि आपण नॉर्मल जे देवाचं तेल यूज करतो ते त्या पंतीमध्ये घालायचं आहे. आणि 12 ते 12:30 या दरम्यान आपल्याला दुपारी दिवा तो प्रज्वलित करायचा आहे आणि आपलं आसन तिथं टाकायचं आहे. तुम्हाला आपल्याला बघा आपल्या ज्या म्हणजे विशेषतः महिलांना दोन्ही घराण्याचा पितृदोष लागत असतो, पुरुषांना एका घराण्याचा पितृदोष लागत असतो, त्याचबरोबर 3 पिढ्यांचा पितृदोष आपल्याला लागत असतो. त्यामुळे बघा तुम्हाला आपल्याला आपल्या 3 पिढ्यांची नावं माहिती असतील का, पेपरवरती आपल्याला लिहून घ्यायची आहेत. आपण जेव्हा दिवा वगैरे प्रज्वलित करतो, जेव्हा तिथे आसन आपलं टाकतो, दक्षिणेला तोंड करून आपल्याला बसायचं आहे आणि त्यावेळेस आपल्याला आपल्या त्या 3 पिढ्यांची नावं घ्यायची आहेत, त्यांना स्मरण करायचं आहे. त्याचबरोबर आपलं गोत्र सांगायचं आहे, तुमच्या काही आयुष्यातील अडचणी आहेत त्यासुद्धा तुम्हाला सांगायच्या आहेत.
आणि आपल्याला पितृस्तोत्र, पितृअष्टक किंवा पितृस्तुती या तिन्हीपैकी की आपण काहीही म्हणू शकतो. तुम्हाला जे आवडते ते आपल्याला म्हणायचं आहे, पितरांना स्मरण करायचं आहे. तर हे पितृस्तुती किंवा पितृअष्टक किंवा पितृस्तोत्र हे सुद्धा आपल्याला आपलं बघा एक वेळेस म्हणता येतं, 3 वेळेस म्हणता येतं, 11 वेळेस सुद्धा म्हणता येतं. तर ज्याच्या त्याच्या टायमिंगनुसार ज्याला जसं जमतं त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. सेम आपल्याला म्हणजे बघा 12 ते 12:30 या जेव्हा दिवा लावतो तेव्हा सुद्धा ही गोष्ट करायची आहे आणि संध्याकाळी 6 ते 6:30 या टायमिंगमध्ये जेव्हा दिवा लावतो तेव्हा सुद्धा हे सेम करायचं आहे. आणि म्हणजे कंटिन्यू दिवसभर दिवा चालूच राहायला पाहिजे असं काही नाही. तुम्ही जेव्हा 12 वाजता आता जेव्हा पंती भरून तेल घालतात आणि तो जेवढा वेळ राहील तेवढा वेळ ठीक आहे, नंतर 6 वाजता परत आपल्याला दिवा लावायचा आहे, तो सुद्धा जेवढा वेळ राहील तेवढा, म्हणजे खूप कमीही तेल टाकू नका, ती किमान ती पंती तरी भरली पाहिजे एवढं तेल आपल्याला टाकायचं आहे. पितरांचे आभार मानायचे आहे, तर अशीच आमच्याकडून सेवा करून घ्या असं सुद्धा बोलायचं आहे आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद सुद्धा आपल्याला मागायचा आहे. तर बघा आता जी येणारी अमावस्या आहे तर ती साधीसुधी अमावस्या नाही, तर ती सर्व पितृ अमावस्या आहे. तर सर्व पितृ अमावस्येला आपल्याला हे सगळे दिवे लावायचे आहेत त्या त्या टायमिंगमध्ये आणि त्याच्यानंतर आपल्याला दिवा तो विसर्जित करायचा आहे. तर बघा तुम्ही ही पंती रोज सुद्धा बदलू शकतात किंवा रोज विसर्जित करू शकतात. म्हणजे आता तुम्ही मातीची पंती वापरत असाल तर तुम्ही रोज मातीची पंती घेऊ शकतात किंवा बघा प्रत्येकांना जमेल असं नाही, तर आपल्याला एकच मातीची पंती घ्यायची आहे, ती रोज वापरायची आहे आणि जेव्हा पितृपक्षी अमावस्या होत त्या दिवशी आपल्याला ती विसर्जित करायची आहे. तर ती त्यातली जी वात आहे तर ती वात निर्मल्यामध्ये आपल्याला टाकायची आहे किंवा मातीमध्ये आपल्याला ती पुरायची आहे. आणि आपली जी पंती आहे तर ती पंती वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला ती अर्पण करायची आहे, समर्पित करायची आहे किंवा एखाद्या झाडाखाली आपल्याला ती ठेवायची आहे. त्याचबरोबर आपण जे पाठावरती गहू मांडलेले आहे तर आता थोडे आपण दिवा ठेवतो त्याच्यावरती, तर ते थोडे तेलकटसुद्धा होतात गहू, तर ते वरचे वरचे जे तेलकट गहू असतात तर ते रोज आपण छतावरती किंवा आपल्या बाल्कनीमध्ये आपल्याला पक्ष्यांना खाण्यासाठी ते आपण गहू टाकू शकतो आणि परत थोडेसे गहू आपल्याला रोज ॲड करायचे आहेत. आणि लास्टच्या दिवशी आपल्याला ते त्याच्यामध्ये थोडे गहू आणखीन आपल्याला ॲड करून तुम्ही मंदिरामध्ये ते दान करू शकता किंवा एखाद्या गरजू व्यक्तींना सुद्धा ते दान करू शकता. तर अशा सर्व गोष्टी आपल्याला दान करायच्या आहेत. त्या पितृपक्षामध्ये आपल्याला जेवढं जमेल तेवढं आपल्याला जास्तीत जास्त दान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पितरांना स्मरण करून आपल्याला दान करायचं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही माहिती थोडीशी जरी तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.